अगोदर म्हणजे मुलगी काय असते घरासाठी, लेकरासाठी, त्याच्या भावंडाकरता, आपल्या आजी आजोबा करता. घरातला प्रत्येक आणि प्रत्येक कोपरा जो आहे तो मुलीमुळं भारावून गेलेला असतो. मुलामुळेही भारावून जातो, पण मुलगी आपल्याला सोडून जाणार असते आज ना उद्या, त्यामुळं ते अधिक जाणवतं. तर किती लाघवी आणि प्रेमळ माझी मुलगी, हे तुम्हा सगळ्यांच्या मुलींना आणि जगातल्या तमाम मुलींना समर्पित आहे. किती लाघवी आणि प्रेमळ माझी मुलगी, विनम्र हसरी हुशार निर्मळ माझी मुलगी, प्रेम जिव्हाळ्याने सजलेले घरटे माझे, त्या घरट्यातील प्रसन्न दरवळ माझी मुलगी. थकवा माझा पळून जातो तिला पाहता, चैतन्याची पवित्र सळसळ
माझी मुलगी.
रुसते फुगते कट्टी करते दोन घडीची, थोडी अल्लड थोडी अवखळ माझी मुलगी. सडा शिंपते प्रेमाचा ती घरात साऱ्या, प्रेमाची भरलेली ओंजळ माझी मुलगी. आणि वेळ प्रसंगी घास भरविते आई होऊन, देते माझ्या जगण्याला बळ माझी मुलगी. मला न झाला मोह कधीही दागिन्यांचा, 100 नंबरी सोने केवळ
माझी मुलगी.
मला न झाला मोह कधीही दागिन्यांचा, 100 नंबरी सोने केवळ माझी मुलगी. आणि वारकरी मी मला वाटते ज्ञानोबाच्या ओव्यांचा प्रासादिक परिमळ माझी मुलगी. की वारकरी मी मला वाटते ज्ञानोबाच्या ओव्यांचा प्रासादिक परिमळ माझी मुलगी. आणि जाईल ती ज्या घरात तेथे जुळवील नाते, जाईल ती ज्या घरात तेथे जुळवील नाते, कोठेही रुजणारा पिंपळ माझी मुलगी. किती लाघवी आणि प्रेमळ माझी मुलगी, विनम्र हसरी हुशार निर्मळ. मगाशी.